काय होता त्रास?
मला दोन महिन्यापासून टिचं भरलेलं होतं आणि त्याच्यासाठी मी खूप डॉक्टर केले नाशिक रोडमधले, पण मला काही फरकच नाही पडला.
ओके. हां. हां. हं.
नंतर मग माझी शीर भरली त्याने, मग तिथे पण मी इथे परशाला वगैरे खूप डॉक्टर केले.
हां. ओके.
त्याच्यानंतर आटकवड्याचे बाबा म्हणून असतात, ते पण खूप फेमस आहे, त्यांच्याकडे पण जाऊन आले, पण तिथे पण मला फरक नाही पडला.
हां. ओके. तर इथं आल्यानंतर किती फरक पडला माझ्याकडे?
इथं आल्यानंतर मला पहिल्याच दिवशी लगेच जाणवलं.
ओके.
पहिल्याच दिवशी मी एकदम सरळ चालायला लागले होते.
हां ना. हं. आणि आता काय कंडिशन आहे आता?
आता एकदम नॉर्मल आहे.
हे दोन तीन दिवसात बराच फरक पडला आहे आंबट.
हो, खूप खूप फरक पडला आहे. मी खूप चालते पण, सगळं काम पण करते, काहीच प्रॉब्लेम नाही.
म्हणजे चालायला पण बरंच पहिले त्रास होत.
हो.
ठीक आहे. आता तुमचं झालं काय होतं पहिले आणि आधी फरक का पडत नव्हता? तुमच्या मणक्यामध्ये चौथ्या आणि पाचव्या मणक्यावरती ती खाली सरकलेली होती, त्याच्यातली बरीच गादी जी असते ती बरीच बाहेर आली होती, पण तिथून ब्लड सर्क्युलेशन कमरापासून पायाला रक्तपुरवठा पाहिजे त्या प्रमाणात होत नव्हता, म्हणून कमरापासून पाय दुखणं, जड पडणं, रग लागणं, कळ लागणं, मुंग्या येणं असा प्रकार होता.
हं. हं.
आता आपण इथं आल्यानंतर काय केलं, तुम्ही आधी काय करत होते त्याचे फक्त पेन किलर, स्टेरॉइड वगैरे घेत होते, मग त्याच्याने तिथली फक्त तेवढं पुरतं ती सूज कमी व्हायची आणि पावर संपला की मग परत चालू व्हायचं. पण तेच तुम्ही आमच्याकडे आल्यानंतर काय केलं, आम्ही तुमचा जो स्पायनल कॉर्ड आहे तो आम्ही सेट केला.
हं.
स्पायनल कॉर्ड सेट केल्यानंतर गादी बरीच त्याच्या लेवलला आणली आणि तुमची नस चालू केली, म्हणून तुम्हाला इथे बऱ्यापैकी फरक वाटला असं आहे.
अच्छा.
आणि तीच जो स्पायनल कॉर्ड त्याच्या जागेवर असेल आणि गादी लेवलला असेल तर तुम्हाला मरेपर्यंत त्रास होणार.
हं.
पण ह्या सुद्धा याला काही नियम आणि पथ्य, या नियम पथ्य तुम्ही आयुष्यभर लक्षात ठेवायचे.
हो.
म्हणजेच काय तर ते सांगतो, म्हणजे पंधरा किलोचे पुढं तुम्ही पुढचे तीन महिने वाकून वजन उचलायचं नाही, कमराला झटका बसला असं काही करायचं नाही, थोडे दिवस आंबट वातड गॅस होईल, ॲसिडिटी होईल किंवा पित्त होईल असे पदार्थ खाऊ नका, कमराला झटका बसला असं काही करू नका. ठीक आहे, ह्या गोष्टी लक्षात ठेवा. हां, हे आमच्या चॅनल टाकू तिकडून बघून घ्या नंतर. हां, चालतं झोपा. डावा पाय ना.
हो.
हां हां, उशीर झोपा माझ्याकडे तुम्ही रिलॅक्स पाय करा, पूर्ण पालतं झोपा.